घेणार आहेत आणि उपचार घेत असताना कुठल्या कुठल्या आमदारांनी, कुठल्या कुठल्या मंत्र्यांनी आपल्या समाजाला आणि manoj jarange patil यांना टार्गेट केलं, manoj jarange patil यांना कोण कोण एकटं पाडण्याचा प्रयत्न करत याचा आढावाही घेणार आहे.
गेल्या वर्षभरापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी manoj jarange patil हे लढा देत आहेत. आत्ता त्यांचं हे मराठा आरक्षणासाठी सुरू असलेलं सहावं उपोषण होतं. अखेर 9 दिवसांनी त्यांची प्रकृती खालावल्यानंतर त्यांनी हे उपोषण स्थगित केलं. अंतरवाली सराटी या ठिकाणाहून त्यांना छत्रपती संभाजीनगर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. मात्र manoj jarange patil यांच्या पाठीमागे नेमका कुणाचा हात आहे, जरांगेंच्या आंदोलनाला नेमकं कोण रसद पुरवतंय, अशा अनेक चर्चा सोशल मीडियावर होत आहेत. यावरूनच आता मराठा कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी याबाबतीत जोरदार प्रत्युत्तर दिले.
जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. संघर्ष योद्धा, मराठा योद्धा, मराठ्यांचं काळीज, मराठ्यांचा ढाण्या वाघ, मराठ्यांचा महासागर manoj jarange patil यांनी आपलं आमरण उपोषण स्थगित केलं. का केलं तर त्याचं कारण असं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा काळजीत लागून राहिला होता की manoj jarange patil यांची प्रकृती अत्यंत बिकट होत चालली होती आणि लाखो फोन हे आंतरवाली सराटी या ठिकाणी येत होते आणि कोट्यावधी समाज हा चिंतेत लागून राहिला होता. माता भगिनी असतील, वयस्कर असतील, लहान लहान बालकं असतील, यांना काळजी लागून राहिली होती की manoj jarange पाटलांना काही होऊ नये. त्यामुळं तीव्र पडसाद उमटण्याची शक्यता होती. कुठे जलसमाधी आंदोलन, कुठे रास्ता रोको, अशा कायदा सुव्यवस्था बिघडतील असे कृत्य होण्यास सुरुवात झाली होती. संपूर्ण महाराष्ट्राचा आढावा manoj jarange patil यांनी घेतला आणि काल बरेच समाज बांधव त्या ठिकाणी आले आणि त्यांनी एकच टाहो फोडला, दादा तुम्ही उपचार तरी घ्या किंवा पाणी तरी प्या, पण जर तुम्ही नसले तर आम्हाला आरक्षण नको, आम्हाला आरक्षणही पाहिजे आणि तुम्हीही पाहिजे, आणि जर तुम्ही नसले तर त्या आरक्षणाची आम्हाला गरज नाही, तुम्ही तात्काळ उपोषण सोडा, असे लाखो समाज बांधवांकडूनच्या भावना या जाणून घेण्यात आल्या, त्या त्या दादांना सांगण्यात आल्या. दादांना सलाईन लावा ही रिक्वेस्ट करण्यात आली. मग दादांनी सलाईन लावून उपोषण करण्यापेक्षा मी तात्पुरतं पुन्हा उपोषण स्थगित करतो या निर्णयावर दादा आले आणि manoj jarange patil यांनी आपलं उपोषण स्थगित केलं आहे. आता या कालावधीमध्ये manoj jarange patil हे उपचार घेणार आहेत आणि उपचार घेत असताना कुठल्या कुठल्या आमदारांनी, कुठल्या कुठल्या मंत्र्यांनी आपल्या समाजाला आणि manoj jarange patil यांना टार्गेट केलं, manoj jarange patil यांना कोण कोण एकटं पाडण्याचा प्रयत्न करत याचा आढावाही घेणार आहे. विधानसभेचाही manoj jarange patil आढावा घेतील. jarange patil यांनी सर्व समाजाच्या भावना जाणून घेतल्याबद्दल त्यांना नतमस्तक होतो, कारण दादा तुमच्यामुळं आज 400 वर्षानंतर समाज एकत्र झालेला आहे आणि त्यामुळं आपल्याला समाजही पाहिजे, आरक्षणही पाहिजे आणि तुम्हीही पाहिजे. जर तुम्ही नसले तर त्या आरक्षणाशी देणं घेणं नाही.
अशी सर्व समाज बांधवांची भावना झाली होती. माता भगिनी टाहो फोडायला लागले होते, समाज बांधव रस्त्यावर उतरायला लागले होते. त्यामुळं तुम्ही समाज भावना जाणून घेतल्याबद्दल तुमचे आम्ही शतशः आभारी आहोत दादा. तुम्ही असले तर आम्हाला आरक्षण मिळाल्यासारखं आहे. घेऊ आरक्षण यांच्या छाताडावर बसून तुम्ही आम्हाला मिळवूनच देणार आहे, पण तुम्ही ठणठणीत होणे जरुरी आहे. तुम्ही आता प्रकृती सुधारा आणि पुन्हा पुन्हा त्याच जोशात आपण पुन्हा महाराष्ट्राचे या दादा, एवढीच विनंती करतो. तमाम सर्व समाज बांधवांना विनंती करतो, हा व्हिडिओ प्रचंड शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. पुढील अपडेट देतो, तुर्तास थांबतो. जय शिवराय.
याची दखल घेईल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये याचं प्रत्युत्तर जरांगेच्या चुकीमुळं सर्वच प्रस्थापित मराठा नेत्यांना भोगावं लागेल.
क्यों क्यों? लक्ष्मण हाके.
ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी जरांगेचा बाप जरी मुख्यमंत्री झाला तर ओबीसीतून आरक्षण त्याला मिळणार नाही आणि सत्तेत बसण्याची भाषा जरांगेची. जरांगेला आम्ही वारंवार अनेक ठिकाणी अनेक वेळा मीडियाशी बोलताना आव्हान दिलेलं आहे की जरांगेमध्ये धमक असेल, जरांगेची अवकात असेल तर त्याने 288 नाही फक्त 88 उमेदवार उभा करून दाखवावेत आणि त्यापैकी 8 आमदार निवडून आणून दाखवावेत आणि सत्तेत बसण्याची भाषा, मुख्यमंत्री होण्याची भाषा जरांगेच्या तोंडून शोभते का? हा पाचवी नापास माणूस, याचा कुठलं संविधानाचा अभ्यास नाही, मंडल आयोगाचा अभ्यास नाही, समाजकारणाचा अभ्यास नाही, राजकारणाचा अभ्यास नाही. कुठेतरी वाळूवाले, गुटक्यावाले, मटक्यावाले, दारूवाले लोकांना जवळ धरून कुठेतरी रसद मिळवायची, त्याच्या जोरावर पैशाच्या जोरावर आंदोलन, आंदोलनाच्या जोरावर पैसा, अशी परिस्थिती निर्माण करून या राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये दहशत निर्माण करायची आणि सर्वच मराठवाड्यातील राज्यातील तुतारीवाले असतील, बाणावाले असतील यांनी पूर्ण रसद देण्याचं त्यांना काम केलं आणि रसद देऊन या राज्यामध्ये ओबीसी समाजावर अन्याय करण्याचं काम केलं. त्यामुळं तुतारीवाले असतील, बाणावाले असतील आणि जरांगे नावाच्या छपरी माणूस असेल यांना कुठेही सत्तेत जाण्यासाठी रस्ता मिळणार नाही आणि त्यांना कुठेतरी येणाऱ्या काळात तोंड कुठं लपावं असं त्यांना जागा सुद्धा मिळणार नाही.
जरांगेचं उपोषण स्थगित झालंय. आम्ही सुद्धा आज आमच्या समन्वय समितीच्या आणि सर्व समाज बांधवांच्या भावना लक्षात घेऊन, कारण गेल्या 7 दिवसापासून आम्ही इथं उपोषण करत होतो. उपोषण करण्याचं कारण सुद्धा तसंच होतं की गेल्या 15 दिवसापूर्वीपासून मंत्रिमंडळातील जबाबदार काही मंत्री हैदराबाद गॅजेट लागू करण्याचे काही आवर्जून सुतोवाच करण्याचं काम करत होते आणि जर हैदराबाद गॅजेट लागू झालं तर या मराठवाड्यात ओबीसी संपुष्टात येणार होता. त्यामुळं आम्हाला तातडीने उपोषणाला बसणं गरजेचं होतं, कारण या राज्याच्या जातीवादी मुख्यमंत्री असेल, या राज्यातील तुतारीवाले असतील, यांना जर जशास तसं उत्तर देण्याचीच भाषा कळत असेल तर त्यामुळे आम्ही उपोषणाची भाषा उपोषणाने आणि येणाऱ्या काळात कुठलंही त्यांनी ठरवलं तर जशास तसं उत्तर देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही गरीब घरातून जर येत असो तर आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाही आणि आमचा समाज सुद्धा घाबरत नाही, कारण हे राज्यामध्ये फक्त 15% आहे, 99% मराठा तोही शहाण्णव म्हणून घेणारा आणि कुणबी दबाव निर्माण करत असेल तर आज या 18 पगड जातीतील 12 बलुतेदार असतील, 18 अलुतेदार असतील, छोटे छोटे समाज असतील, हे सर्व एकत्र आले. अनेक दिवसापासून एक वर्ष झाले अन्याय सहन करते. वाड्या वस्त्यावर जाऊन माझ्या छोट्या समाजातील तरुणांना मारहाण करण्याचं काम ह्या झुंडशाहीने केलं. त्याचाच बदला म्हणून येणाऱ्या काळात ओबीसी समाजातील तरुण जशास तसं उत्तर देण्यासाठी सज्ज झाले. आणि दुसरी गोष्ट, येणाऱ्या विधानसभेमध्ये मतपेटीतून नक्कीच या ज्या ज्या जातीवादी आमदारांनी जरांगे नावाच्या बालिश आणि छपरी माणसाला ओबीसी.